महानगरपालिकेच्या अंतर्गतमध्ये, पनवेल महानगरपालिकेच्या अंतर्गतमध्ये आणि सिडकोच्या अंतर्गामध्ये ऐरोलीपासून ते पनवेलपर्यंत युलू इलेक्ट्रिक बाईक जे आहेत ते अनधिकृतपणे इथे व्यवसाय करत आहेत. महानगरपालिकेची, सिडको प्रशासनाची, पोलिसांची फसवणूक करून ते या ठिकाणी व्यवसाय करत आहेत. कोणत्याही प्रकारचं त्यांच्याकडे ना लायसन आहे, ना कोणतीही पर्यावरणाची परमिशन आहे, ना इलेक्ट्रिसिटीची परवानगी आहे, ना महानगरपालिकेची परवानगी आहे, ना पोलिसांची परवानगी आहे. सदर ह्याच्यावरती माहितीच्या अधिकाराखाली आम्ही माहिती घेऊन सर्व पुरावे महानगरपालिका व पोलीस प्रशासनाला सादर केलेले आहेत. RTOला देखील सादर करण्यात आलेले आहेत. तरी देखील जाणीवपूर्वक ह्या कंपनीवरती कारवाई करत नसल्याचं RTO विभागाकडून आमच्या लक्षात आलेलं आहे. कारण पालिकेने त्यांना टर्मिनेशनच्या नोटीस दिलेल्या आहेत. मग RTO संबंधित ह्या जी फसवणूक जी करत आहे नागरिकांची, याच्यावरती कारवाई का करत नाही? रस्त्यावरती साधा बिचाराचा भाजीवाला जर गोरगरीब जर बसला तर हे लोक येऊन त्याला दंड करतात. मग अशा जो बलाढ्य जो व्यापारी आहे, कोण आहे हा व्यापारी, याचा काय संबंध आहे इथे आणि कसा काय हा बिझनेस करतो? झोमॅटो स्विगी याचा काय संबंध आहे? आणि GST भरलेली आहे का? कर भरलेला आहे का? रस्त्यावरती जे अपघात जे होत आहे त्याला जबाबदार कोण आहे? त्याचा इन्शुरन्स आहे का? युलू बाईकवरती जे प्रवास करतात त्यांचा, ओला उबेरसारखे त्यांनी परवानगी घेतलेली आहे का? असे अनेक प्रश्न त्यांना मांडून दिलेले आहेत. पण पाठपुरवठा करून 3 महिने झाले, अद्याप RTO department काही कारवाई करत नाही. तरी RTOनी कारवाई करण्यासाठी काय करावं हे आम्हाला समजत नाही व सामाजिक पुढाकारी जे कार्यकर्ते जे घेतात ते आम्ही पुढाकार घ्यायचा की नाही हा प्रश्न देखील आम्हाला पडत आहे.